ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
Dhananjay Munde यांना सरकारी बंगला पंधरा दिवसात खाली करण्याच्या सूचना. सातपुड्यावर लवकरच मंत्री भुजबळांचा गृहप्रवेश. अन्न नागरी पुरवठा खात्याचे मंत्री म्हणून छगन भुजबळ यांनी गुरुवारी पदभार घेतल्यानंतर आता माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्या सध्या ताब्यात असलेला सातपुडा बंगला देखील भुजबळांना देण्यात आला. राज्य सरकारकडून सूचना जारी करून धनंजय मुंडेंना पंधरा दिवसात बंगला खाली करून देण्याच्या सूचना देण्यात आल्या. मुंडेंच्या राजीनाम्याला दोन महिन्यांचा कालावधी उलटला तरी अद्याप सातपुडा बंगला हा मुंडेंच्याच ताब्यात आहे. या महिना अखेरीला मुंडे बंगला खाली करणार. सध्या या बंगल्याचे गेट बंद ठेवण्यात आले असून या ठिकाणी बंदोबस्ताला असलेल्या पोलिसांना बंगल्यात कुणालाच न सोडण्याच्या सूचना दिल्या. दरम्यान छगन भुजबळ यांनी मंगळवारी वीस मेला राजभवनामध्ये मंत्रिपदाची शपथ घेतली. राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी त्यांना शपथ दिली. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते धनंजय मुंडे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्यामुळे रिक्त झालेल्या मंत्रिपदावर भुजबळ यांना स्थान देण्यात आलं. छगन भुजबळ यांना पुन्हा अन्न व नागरी पुरवठा खाते देण्यात आलं.